दीड ते दोन महिने स्टोअर करता येणारी तोंडाची चव आणि ताटाची शोभा वाढवणारी लसणाची चटणी एकही थेंब तेलाचा वापर न करता करणार आहोत. एखाद्या दिवशी भाजीला काही नाही, पोळी भाकरी भातासोबत खाऊ शकता, घावण, डोसा, आंबोळी, थालीपीठाबरोबर सुद्धा खाऊ शकता. रेसिपी भरपूर टिप्सही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. लसुणी चटणी चव वाढवणारी, पौष्टिक व बऱ्याच आजारांवर गुणकारी अशी चटणी कशी करायची ते बघणार आहोत. एक मोठी सुकं खोबऱ्याची वाटी घेतली, तिचे छोटे छोटे असे काप करून घेतलेत. तुम्ही सुकं खोबरं किसून सुद्धा इथे घेऊ शकता. दहा ते बारा बेडगी मिरच्या घेतल्यात. मी इथे बेडगी मिरची घेतली, तुम्ही कोणतेही घरामधलं लाल तिखट घेतलं तरीसुद्धा चालेल. वीस ते पंचवीस लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, म्हणजे दोन गड्डी लसूण मी इथे घेतलेला आहे. सुकं खोबरं मिक्सरला फिरवून घेतलं. एक वाटी सुकं खोबऱ्याचा किस झालेला आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. तुम्ही ज्या कोणत्याही वाटीने सुकं खोबरं घ्याल त्या सेम वाटीने अर्धा वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. मिरच्या पहिल्या भाजून घ्यायच्या आहेत. आपण ही चटणी करताना एकही थेंब तेलाचा वापर करणार नाही, त्यामुळे ही चटणी जरी तुम्ही दोन ते अडीच महिने फ्रीजच्या बाहेर ठेवलात तरीसुद्धा अगदी छान टिकते. तेलाचा वापर केलेला नाही तरीसुद्धा एकदम छान अशी कुरकुरीत आणि खमंग तयार होते. गॅस एकदम कमी ठेवून मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या गरम असतानाच त्या मऊच राहतात, थंड झाल्या की छान कुरकुरीत होतात. मिरच्या दोन तीन मिनिटंच भाजून घ्यायच्या. हलका असा रंग बदली झालेला दिसला की लगेच काढून घ्यायच्या. शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायचे. मी इथे लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घेते, त्यामुळे पटापट भाजले जातात. शेंगदाणे पण बघाल तर अगदी चांगले एकसारखे असे भाजले गेलेले आहेत. शेंगदाणे पण मी काढून घेते. शेंगदाण्याची साल मी काढणार नाही, तर सालासकटच मी चटणीमध्ये शेंगदाणे वापरणार आहे. लसूण पाकळ्या आहेत त्यासुद्धा भाजून घ्यायच्या आहेत. असं सगळं भाजून घेतलं की चटणी टिकते. कच्चं वापरलं तर चटणी अजिबात जास्त दिवस टिकत नाही. गॅस एकदम कमी ठेवून सतत परतत राहून लसूण भाजून घेतला. लसूण भाजल्यावर हलके असे त्याला डाग आले की समजायचं लसूण भाजली गेली. त्यापेक्षा जास्त लसूण भाजायची नाही. लसूण भाजायला वेळ लागतो, ह्यासाठी लसूण आधी भाजून घेतली. खोबरं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. असं खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही. किसून खोबरं भाजायला गेलो की त्याला थोडा वेळ जास्त लागतो. खोबरं किसायला सुद्धा वेळ लागतो. असं जर खोबरं तुम्ही काप करून मिक्सरला फिरवून चटणी केला तर कमी वेळामध्ये तुमची चटणी तयार होईल. खोबरं भाजताना सुद्धा ते जास्त भाजायचं नाही, हलका असं फक्त त्याला डाग आल्यासारखं झालं की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे.
हलका असा डाग आल्यासारखं झाल्यावर मी त्यामध्ये दोन चमचे सफेद तीळ, दोन डाळ्या कढीपत्त्याच्या घालून घेतलेल्या आहे. कढीपत्ता धुवून पुसवून पंख्याखाली तो सुकवून घेतलाय. ओलसर अजिबात घ्यायचा नाही कढीपत्ता. कढीपत्ता तीळ अर्धा मिनिटभरच परतून घेतले. गॅस लगेच बंद करून घेतलाय. कढई चांगली गरम आहे, त्यामध्येच मी अर्धा मिनिट अजून परतवून घेतलेला आहे. कढईमध्ये असंच न ठेवता एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. कढई जास्तीची गरम असते, असंच ठेवलं तर खोबरं अजून भाजलं जाईल आणि चटणीची चव आहे ना ती बदली होईल. ह्यासाठी खोबरं भाजताना तुम्ही बघाल तर हलका रंग तुम्हाला बदली झालेला दिसेल. डार्क रंगावरती खोबरं अजिबात भाजू नका. एक मिनिटभर तीळ आणि कढीपत्ता परतून झाल्यावरती शेवटी छोटा अर्धा चमचा हिंग घालून घेतलेला आहे. हिंग घातल्यामुळे चटणी पचायला मदत होते. इथे मी छोटा अर्धा चमचा हिंग घालून फक्त मिक्स करून घेतलंय. एका प्लेटमध्ये काढून हे सगळं थंड करून घ्यायचंय. मिरची थंड झालेली आहे. थंड झाल्यावरती मिरचीचा आवाज ऐका,
एकदम कुरकुरीत अशी मिरची तयार झाली. अजिबात मिरची बघाल तर जास्तीची भाजलेली नाही, जास्त असे डाग मिरचीला आलेले नाही. हलक्या रंगावरती भाजलं गेलंय. कढीपत्त्याचा रंग बघाल तर अजिबात बदली झालेला नाही. हिरवागार असाच कढीपत्त्याचा रंग आहे. कढीपत्ता बघाल तर चांगला कुरकुरीत झालेला आहे. असं थोडं थोडं जरी भाजून घेतलं की चटणीची सेल्फ लाईफ वाढते.
कच्चं घेतलं की चटणी अजिबात जास्त दिवस टिकत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला मिरच्या फिरवून घ्यायच्या आहेत. मिरच्या मिक्सरला फिरवून घेतल्यात. मिरचीची जाडसर अशी पावडर तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे. मी इथे सालीसकटच शेंगदाणे चटणीत घालणार आहे. तुम्हाला हवं असल्यास शेंगदाण्याची साल तुम्ही काढू शकता. शेंगदाणे पण मिक्सरला फिरवून घेताना मी ह्यामध्ये सुकं खोबरं आहे ना ते सगळं न घालता अर्धच मिश्रण जे आहे खोबऱ्याचं ते घालून घेतलेलं आहे. असं थोडं आधी मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे मार्केटमध्ये जशी कुरकुरीत चटणी मिळते ना तशीच तयार होईल. हे मी मिक्सरला फिरवून घेतले, थोडंसं जाडसरच आहे, इथे बघू शकता. कढीपत्त्याची वेगळी चटणी केली खायला घरामध्ये मागत नाही. लसूण चटणी केली की अगदी सगळे आवडीने खातात. कढीपत्त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, पचनास मदत होते, केस व त्वचेचे आरोग्य सुधारते, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित होते, लसूणमुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो, रोगप्रतिकार शक्ती वाढते. एकदमच सगळं मिक्सरला घालून फिरवलं. चटणी हवी आहे, चटणीचं टेक्स्चर जसं हवं आहे ना तशी चटणी अजिबात तयार होत नाही. चवीप्रमाणे मीठ घालून घ्या आणि त्यानंतर मिक्सरला हे फिरवून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेलं जे खोबऱ्याचं मिश्रण होतं चटणीचं ते घालून घेतलं. आता ही चटणी मिक्सरला फिरवलेली आहे, तुम्ही रंग बघू शकता. चटणीला अजिबात चिकटपणा आलेला नाही, तर अगदी मार्केटमध्ये मिळते ना तशी छान कुरकुरीत आणि सुटसुटीत अशी चटणी तयार झाली. एकही थेंब तेलाचा वापर केला नाही, पण तुम्ही हाताला मी तुम्हाला ही चटणी चोळून तेल दाखवते. बघा, हाताला तुम्हाला तेल दिसत असेल.
खोबरं आहे, शेंगदाणे, तीळ ह्याला तेल सुटतं. जशी मार्केटमध्ये लसूणी चटणी मिळते आपल्याला ती खूप चवीला आवडते. मी तुम्हाला इथे खात्रीने सांगते, मार्केटपेक्षाही चवीला छान आणि पौष्टिक अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही माझ्या ह्या पद्धतीमध्ये एकदा चटणी करून बघा आणि तुमचे अनुभव Desi Tadka Marathi ह्या चॅनेलवरती कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल, रेसिपी आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.